नमस्कार, मी रमेश महादेव मेहेत्रे विठाई ट्रॅव्हलच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष अ, ट्रिपचं त्या ठिकाणी नियोजन त्या ठिकाणी करत असतो. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, गुजरातपासून आसाम मेघालयपर्यंत अशा टोटल भारतवर्षामध्ये ट्रिपचं नियोजन करत असतो. यावर्षी आपण अ, देवदर्शनाच्या खास ट्रिप आयोजित केलेल्या आहे. त्यामध्ये पहिली ट्रिप जी आहे आपली साडेतीन शक्तिपीठाची आहे. साडेतीन शक्तिपीठं जी आहेत त्यामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तुळजापूरची भवानी माता असेल, माहूरगडची रेणुका माता असेल, वणीची सप्तशृंगी माता असेल, असे टोटल साडेतीन शक्तिपीठाची ट्रिप आपण तेरा, चौदा, पंधरा जुलै रोजी आपण आयोजित केलेली आहे. त्यानंतर दुसरी ट्रिप आहे ashtavinayak यात्रा, ही तेरा आणि चौदा जुलै रोजी आहे. त्यामध्ये ओझरचा गणपती, लेण्याद्रीचा गिरिजात्मज, पालीचा गणपती, महडचा गणपती आणि आळंदीला आपला त्या ठिकाणी पहिला मुक्काम असतो. त्यानंतर थेऊरचा गणपती, मोरगावचा गणपती, सिद्धटेक आणि रांजणगाव आणि परत ओझरला त्या ठिकाणी ashtavinayak ट्रिपची आपली सांगता होते. त्याचप्रमाणे आपण प्रभू रामचंद्र ayodhya या ठिकाणी देखील आपली ट्रिप आयोजित केलेली आहे बारा, तेरा, चौदा, पंधरा सप्टेंबर रोजी. ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मंदिराचं पुनर्निर्माण झालेलं आहे त्या ठिकाणी आपण ट्रिप आयोजित केलेली आहे. या सर्व ट्रिप आयोजित करत असताना आपल्या ट्रिपमध्ये प्रवास खर्च, नाश्ता, जेवण, राहण्याचा खर्च हे सर्व खर्च इन्क्लूड आहेत. आणि आपल्या अ, जी सहल असते, आपली जी ट्रिप असते, याचं मुख्य वैशिष्ट्य आहे असं असतं की आम्ही सर्व एक कुटुंबाची व्यक्ती म्हणून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी काळजी घेत असतो. आणि सर्व ट्रिप आपल्या यापूर्वी खूप छान झालेल्या आहेत. सर्व लोकांनी आपल्या ट्रिपचा खूप आनंद घेतलेला आहे. आणि या ज्या ट्रिप मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत या ट्रिपमध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि आपला ट्रिपचा आनंद लुटा. धन्यवाद. जी आमची travel कंपनी आहे ही गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम करते. अनेक लोकांनी त्याचा आनंद घेतला ट्रिपचा. आणि आपण गेले अनेक वर्षापासून आपण आपल्या ट्रॅव्हल बस देखील आपण या ठिकाणी आले ॲड केलेले आहे. त्यामध्ये पन्नास सीटरची बस असेल, पंचेचाळीस सीटर असेल, बत्तीस सीटर असेल, वीस सीटर असेल, छोट्या फोर व्हीलर असतील, अशा सर्व लक्झरी बस आणि सर्व लक्झरी कार आपण आपल्या सेवेमध्ये चालू केलेल्या आहेत. आणि त्याचा देखील आपण सर्वांनी त्या ठिकाणी निश्चित आनंद घ्या. आणि या सर्व टूरसाठी जो आहे आपलं फुलसुंदर मार्केट अर्थसंपदा पतसंस्थेच्या शेजारी आपलं कार्यालय आहे. त्या ऑफिसमध्ये आपण बुकिंगसाठी संपर्क करा. संपर्क क्रमांक आहेत नव्वद पंच्याहत्तर एकशे ऐंशी एकशे ऐंशी, त्यानंतर सत्याहत्तर झिरो नऊ छप्पन दहा एकवीस हे संपर्क क्रमांक आहेत. या क्रमांकावरती आपली टूर बुक करा.